बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी पिंपळनेर शहरात अतिशय जोरदार व मुसळधार पावसाला सुरुवात झाली. एक तास झालेल्या पावसामुळे पिंपळनेर शहरात पाणीच पाणी झाले. नवीन वसाहतीत चालणेही मुश्किल झाले होते. तर सामोडा चौफुली ते सटाणा रोड जेटी पॉईंट पर्यंतचा रस्ता अतिशय खराब झाला असून संपूर्ण रस्त्यामध्ये खड्डे तसेच रस्त्याच्या दुतर्फा खोदलेल्या चाऱ्यांमध्ये संपूर्ण पाणी भरल्यामुळे जनतेला न दिसल्यामुळे अनेक वाहने या खड्ड्यांमध्ये पडले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. फोर व्हीलर सह टू व्हीलरही या खड्ड्यामध्ये पडत होत्या. या रस्त्याला कोणी वाली आहे का? शासनाचे लक्ष नाही, प्रशासन दुर्लक्ष करतं, जनता मात्र सुस्त झाली आहे. मरगळलेल्या परिस्थितीत नागरिकांची झाली आहे. तर नव्याने होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत ज्यांनी पायाला घुंगरू बांधले आहेत त्यांना तरी या रस्त्याविषयी महत्व आहे का? या रस्त्याचे शिवधनुष्य ते उचलू शकतील का? असे अनेक प्रश्न जनता विचारू लागले आहे. ज्या पिंपळनेर शहराचे नाव धुळे जिल्ह्यात अग्रस्थानी घेतले जात होते, मात्र या सटाणा रस्त्याची दुरवस्था बघितल्यावर पिंपळनेरची इभ्रत पूर्णपणे वेशीला टांगली गेली आहे. या रस्त्यावर इतके खड्डे आहेत की अनेकांना मणक्याचे आजार देखील जडले आहेत. 5 मिनिटे देखील सरळ वाहन चांगले चालू शकत नाही, अशी दुर्दैवी अवस्था सामोडा चौफुली ते जेटी पॉईंट पर्यंत झाली आहे. कोण लक्ष देणार? शासन प्रशासन अतिशय निर्ढावलेले दिसत आहेत, तर जनता अतिशय संयमी असल्याचे त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. उठा, जागे व्हा नागरिकांनो, संघर्षाला तयार व्हा, असे आवाहन लोकक्रांती सेनेचे साक्री तालुका अध्यक्ष हरीश जगताप यांनी केले आहे.
बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.